काय सुंदर झालेली आहे आपली चना पालक करी. मस्त वास इतका सुंदर सुटलाय, पटकन जेवायला बसावंसं वाटतंय. आपण डिशमध्ये ही करी आपली काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया वरून गार्निशिंग करायला. मस्त. नमस्कार, मी अश्विनी डीके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक आरोग्यदायी रेसिपी बघणार आहोत. आज आपण चना पालक करी कशी करायची ते बघणार आहोत. करायला सोपी आहे पण अतिशय हेल्दी आणि तितकीच टेस्टी पण अशी ही रेसिपी आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण चना पालक करी करतोय, त्यासाठी मी इथे पालकची अर्धी गड्डी निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. मी चिरून घेतली आहे पण ती चिरली नाही तरीसुद्धा चालणार आहे, कारण आपल्याला नंतर मिक्सरमध्ये त्याची प्युरी करायची आहे. इथे भिजवलेले चणे मोड आलेले 1 कप आहेत. त्यासाठी मी अर्धा कप चणे 7-8 तास भिजत घातले होते आणि नंतर उबदार ठिकाणी त्याला मोड आणायला ठेवले होते, तेही जवळजवळ 7-8 तास ठेवले होते. मोड आणणं गरजेचं आहे असं नाही, पण मोड आणले की त्याची पौष्टिकता जास्त वाढते. त्यामध्ये घालण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 लहान लाल टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. कोथिंबीरीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार ठेवायचं आहे. आलं लसूण पेस्ट 1 टीस्पून आहे, ही पेस्ट पण घरी केलेली आहे. 1 टीस्पून कसुरी मेथी, 1 हिरवी मिरची क्रश करून घेतली आहे, 1 टीस्पून लाल मिरची पावडर आहे, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून जिरेपूड, 1 टीस्पून धनेपूड. स्वादानुसार मीठ घालायचं आहे. आणि आपल्याला तडक्यासाठी फोडणीसाठी इथे मी खाण्याचं तेल घेतलं आहे, ते साधारण 2 ते 3 टेबलस्पून एवढं आपण वापरणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण हे मोड आलेले चणे हरभरे घेतलेले आहेत, ते बारीक कुकरमध्ये, भाजीच्या कुकरमध्ये पाणी आणि थोडंसं मीठ घालून मध्यम आचेवर आपल्याला त्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला ते सॉफ्ट शिजवून घ्यायचे आहेत.
कुकर खाली गॅस लावलेला आहे. मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला आता पालक ब्लांच करून घ्यायचा आहे. मी इथे पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम झालंय, त्यामध्ये हा चिरलेला पालक घालू. चिरला नसेल तर अख्खी पानं घालायची. गरम पाण्यात पालक घातलाय. आता तसाच तो झाकून 2 मिनिटं आपण उकळून घ्यायचा आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. उकळत्या पाण्यात आपण ते 2 मिनिटं उकळून घेतलं, गॅस बंद केला. आता हा पालक गरम पाण्यातनं आपण निथळून घेऊया. अशा चाळणीतनं घ्यायचा म्हणजे पटकन उचलता येतो आपल्याला. जेव्हा सबंध पानं असतात तेव्हा आपण ते चिमट्याने पण काढू शकतो. इथे मी गार पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे पालक घालूया, म्हणजे त्याचा रंग छान राहतो हिरवागार. गार पाण्यामध्ये आपण हा घातलेला आहे पालक. आता तो गार झाला की आपल्याला मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घ्यायची. आता आपण खाण्याचं तेल जे घेतलेलं आहे ते या कढईमध्ये घालूया. 3 टेबलस्पून आहे. तेल तापलंय, त्यामध्ये जिरं घालूया, हिंग घालते आहे थोडासा, हळद घालूया, छोटी 2 तमालपत्र घालते, हे ऑप्शनल आहे पण त्याच्यामुळे वास खूप सुंदर येतो आपल्या भाजीला. आता त्यावर कांदा घालूया. कांद्याचा रंग बदललाय बघू शकताय. आता त्यावर टोमॅटो घालूया. टोमॅटो आणि कांद्यावर मीठ घालूया, म्हणजे त्याला जे पाणी सुटेल त्यावर कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट शिजून येईल. 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवूया. मीडियम फ्लेम आहे गॅसची. मिक्सरमध्ये आपल्याला पालकची प्युरी करून घ्यायची आहे. पालक मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलाय. आता जेव्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत तेव्हा त्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचं, म्हणजे त्या पालकचा रंग अगदी छान हिरवागार राहतो. आपण हे आईस क्यूब त्यामध्ये घालणार आहोत आणि आईस क्यूब घालून मिक्सरमध्ये आपण बारीक करूया. बारीक करताना जो गरम होतो पालक, त्या गरम याच्यामुळे त्याचा रंग बदलू शकतो, तेवढ्यासाठी हे आईस क्यूब घालायचे.
पालक प्युरीला किती सुंदर हिरवागार रंग आलाय बघा. त्यासाठी मी तुम्हाला दिलेली टीप लक्षात ठेवा. पालक बारीक करताना 3-4 आईस क्यूब त्यामध्ये टाकायचे, म्हणजे पालक गरम होत नाही मिक्सरमध्ये फिरवताना. आपण 4 मिनिटं झाकून ठेवलं होतं. टोमॅटो आणि कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता त्यावर एक एक करून सगळे मसाले आपण घालूया. कसुरी मेथी आहे ती पण अशी थोडीशी चुरून घालायची. हिरवी मिरचीचा ठेचा, मिरचीचा ठेचा आणि लाल तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. लाल तिखट, गरम मसाला, जिरेपूड, धनेपूड, थोडी कोथिंबीर, थोडी वरून गार्निशिंग करायला ठेवूया. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. 2 मिनिटं तसंच शिजू द्यायचं आहे आपल्याला आणि नंतर शिजलेले हरभरे चणे आपल्याला यामध्ये घालायचे. बघा आपला मसाला छान फ्राय झालाय, तेल सुटलंय बघा त्याला. आता त्यामध्ये आपण शिजवलेले चणे घालूया. ही पालकची प्युरी बघा किती छान झाली आहे मस्त. आता ती आपण यामध्ये घालूया. छान सगळं मिक्स करून घेऊया. वा, आता आपली चना पालक करी तयार झाली आहे. पण तरी सुद्धा झाकण ठेवून आपण 1-2 मिनिटं त्याला उकळी येऊ देऊया, म्हणजे सगळ्या चवी छान उतरतील आपल्या त्या रश्श्यामध्ये. वाव, काय सुंदर झालेली आहे आपली चना पालक करी. मस्त वास इतका सुंदर सुटलाय, पटकन जेवायला बसावंसं वाटतंय. आपण डिशमध्ये ही करी आपली काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया वरून गार्निशिंग करायला. मस्त.
आपली चना पालक करी करून अगदी तयार झाली आहे. तुम्ही भाकरीबरोबर, फुलक्याबरोबर, पोळीबरोबर किंवा पुरीबरोबर सुद्धा ही अशा पद्धतीची करी करून खाऊ शकता. अगदी एवढंच कशाला, नुसत्या गरमागरम भाताबरोबर सुद्धा ही करी खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीने आजपर्यंत कधी भाजी केली नसेल तर नक्की करा, सगळ्यांना खूप आवडणार. तुम्ही या पद्धतीने करी करून बघा चना पालक करी आणि मला नक्की कमेंट द्या. तुमच्या घरी कशी वाटली सगळ्यांना ही करी हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझा आजचा चना पालक करीचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला कुठलेही चार्जेस पडत नाहीत. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच येऊन पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा स्वादिष्ट, पौष्टिक, चविष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.